टर्नल प्लाॅट चार रस्त्याजवळ नवापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रभाग क्रमांक 7चे प्रचार कार्यालयाचे उद्घाटन सलामभाई पालावाला व नरसी काका अग्रवाल यांच्या हस्ते फीत कापून व श्रीफळ फोडून करण्यात आले. यावेळी कैलासचंद्र काका अग्रवाल, कासमभाई मुल्ला, कल्याण पुरोहित, विक्रम गोपाळ पाटील, भटू मुरलीधर सोनार, दिलीप गोविंदा पाटील, कमलेशभाई अग्रवाल, राजेश नरसी अग्रवाल, युसुफभाई बारडोलिया, रमीला विक्रम पाटील यांच्या हस्ते श्रीफळ फोडण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे नेते भरतभाऊ गावित, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष नरेंद्रभाऊ नगराडे आदी उपस्थित होते. उद्घाटनानंतर प्रभाग क्रमांक 7चे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पार्टीचे नगरसेवक पदाचे उमेदवार अनिता महेंद्र दुसाने, धर्मेश अशोक पाटील यांचे प्रचार कार्यालय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे फलक, झेंडे व कटआउट लावून सजविण्यात आले होते. उमेदवार अनिता दुसाने, धर्मेश पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत सत्कार केले. उपस्थित मान्यवरांचे फटाक्याच्या आतिषबाजीत जंगी स्वागत करण्यात आले. या प्रसंगी भरतभाऊ गावित व नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयवंत जाधव यांनी मनोगत व्यक्त करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी परिसरातील नागरिकांची मोठी उपस्थिती होती.
मी जयवंत पांडुरंग जाधव. मी जयवंत पांडुरंग जाधव नसून मी गावित परिवारातील एक गावित कुटुंबातीलच सदस्य आहे आणि नगराध्यक्षपदासाठी उभा आहे. तर सर्वांना नम्र विनंती, आज प्रभाग क्रमांक 7 या प्रभागात दमुबाई आणि आमच्या ताई अनिताताई यांच्या संपर्क कार्यालयाचं आज उद्घाटनसाठी आम्ही आलो आहे. सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, माझ्या माता भगिनी इथं जमलेल्या आहेत. आम्ही या येत्या 2 तारखेच्या निवडणुकीसाठी मला भाऊसाहेबांनी लहान भाऊ, मुलगा किंवा त्यांचा चालक या नात्याने मला उतरवलं आहे. म्हणजे गावित परिवारातील स्वतः भरत भाऊ या निवडणुकीत उतरले आहेत असं समजा. तर या निवडणुकीच्या दरम्यान प्रचार करत असताना नवापूर शहराची दुर्दशा जी झालेली आहे ती दुर्दशा दूर करण्यासाठी नवापूर शहराच्या फार छोट्या छोट्या गरजा आहेत आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आम्हाला काही मोठं अवघड काम नाही. कारण माणिकराव दादा आपण 9-10 वेळेस मतदान केलेलं आहे आणि भाऊसाहेबांना 2 वेळेस मतदान केलं आहे. तर नवापूर शहरातील प्रत्येक कुटुंबातील सदस्य हा भाऊसाहेबांचा कुटुंबातील सदस्य आहे. आम्ही जसं मी गावित परिवाराची सेवा करतोय तीच सेवा करण्यासाठी मला नवापूर नगरपालिकेची उमेदवारी दिलेली आहे. म्हणून आज कारण आम्हाला आता 2 नंबर वार्डमध्ये रॅलीला जायचं आहे, म्हणून जास्त वेळ न घेता प्रत्येक माता भगिनीला, आई वडीलधाऱ्यांना एकच विनंती करेल की येत्या 2 तारखेला भरतभाऊंवर विश्वास ठेवून पूर्ण 24च्या 24 उमेदवारांना राष्ट्रवादी या चिन्हावर बटन दाबून आम्हाला नवापूर शहराची संधी करायची सेवा द्यावी ही नम्र विनंती.
घेण्या अगोदर आपण जे उमेदवार या भागातनं दिलेले आहेत, या भागातनं आपण धर्मेंद्रभाई पाटील यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. तसंच आमची भगिनी अनिताताई दुसाने यांना या भागातनं आपण उमेदवारी दिलेली आहे. आणि या ठिकाणी सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहे, सगळ्यांचं नाव जर घेतलं, कोणाचं नाव जर चुकून राहून गेलं तर भरतने आमचं नाव नाही घेतलं, आमारू नाम रहेच गियो असं कोणी सांगायला नको. म्हणून सगळ्यां वडीलधाऱ्यांना, मोठ्यांना प्रणाम करतो, माता भगिनींना सुद्धा प्रणाम करतो आणि या पॅनलला आपल्याला विजयी करायचं आहे. पॅनल टू पॅनल आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणतात एक देऊ एक देणार नाही, म्हटलं भाऊ द्यायचे तर तिघी दे, नाही तर नको देऊ, कारण शेवटी हा पक्ष आहे, पक्षाला घेऊन चालणार आहे. मी पक्षाचं नेतृत्व मला या अजितदादांनी या ठिकाणी दिलेलं आहे आणि मी पक्षाशी कधीच गद्दारी करू शकत नाही. मी माझ्या आईवडिलांशी प्रामाणिक राहिलो, बायकोशी प्रामाणिक राहिलो, तसं आपल्याशी सुद्धा 100% प्रामाणिक राहण्याचा प्रयत्न करेल. पॅनल टू पॅनल तीनच मतं मागेल, म्हणून मी आपणास विनंती आहे की पॅनल टू पॅनल मतदानासाठी आपण आम्हाला आशीर्वाद द्यावा ही आणि एक सेवेची संधी द्यावी एवढे विनंती करतो आणि थांबतो. सगळ्यांना धन्यवाद. जय राष्ट्रवादी.